मूल होत नसल्यानं एका पतीनं आपल्या पत्नीला चक्क एका भोंदूबाबाच्या हवाली केले. या भोंदूबाबाकडून दैवी उपचार होतील अशी अपेक्षा होती, मात्र बाबानं गुंगीचं औषध देऊन या पत्नीवर कुकर्म केले. या प्रकरणी पतीला तर अटक केले, मात्र भोंदूबाबा अद्यापही फरार आहे. मुंबईतील गोरेगाव येथील स्काटर कॉलनीत एका भोंदूबाबाचे कृत्य समोर आले. या दृश्यात दिसणारा पती आबिद शेख त्यानं आपल्या पत्नीला मूल होत नसल्यानं दैवी उपचाराकरिता आपल्या पत्नीला भोंदूबाबाच्या हवाली केलं. या भोंदूबाबानं गुंगीचं औषध देऊन विवाहितेबरोबर कुकर्म केलंय.
दिंडोशी पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये बायकोने नवऱ्याविरुद्ध आणि एका बाबाविरुद्ध एक तक्रार दिलेली आहे. त्यामध्ये तिच्या तक्रारीप्रमाणे बाबांनी त्या बायकोवरती बलात्कार केल्याचं तिनं सांगितलेलं आहे. तिला मूल होत नव्हतं, त्यासाठी तिचा पती तिला तिकडे घेऊन गेला आणि त्यामध्ये तिनं पतीचा देखील समावेश असल्याचं सांगितलेलं आहे. तिच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपण यामधील पुढील तपास दिंडोशी पोलीस करत आहेत.
दैवी उपचारानं मूल होण्याकरिता पतीने आपल्या पत्नीला बाबाच्या हवाली केलं. या संदर्भात दाखल झालेल्या तक्रारीनुसार दिंडोशी पोलिसांनी पतीला अटक केले, मात्र कुकर्म करणारा बाबा अद्यापही फरार आहे. या बाबाचा पोलीस आता कसून शोध घेत आहेत.
गुन्हा दाखल करून आपण पुढील चौकशी करत आहोत. सध्या प्राथमिक स्थितीमध्ये तपास आहे. यामध्ये जसा तपास पुढे जाईल त्याप्रमाणे मग पुढे त्याच्यामध्ये अटक करण्यात येईल.
कॅमेरामॅन नितेश सह कल्याणी भापकर, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.